नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी हिरवी चटणीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चटणीसाठी लागणारे साहित्य: पुदिना, कोथिंबीर, कच्च्या हिरव्या मिरच्या आपण तिथे वापरत आहे. ही ही चटणी सँडविच, त्यानंतर जे स्नॅक्स आहे त्यासाठी आपण वापरू शकतो. लसूण, साखर आणि मीठ. हे सर्व पाणी घालून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ, म्हणजे आपली हिरवी चटणी तयार होईल. चटणी इथे तयार झालेली आहे, बाउलमध्ये काढून घेऊ. ही चटणी सँडविच, ब्रेड पकोडा, त्यानंतर वडापाव, त्यानंतर अजून आपल्याला जे आपण स्नॅक्स बनवतो त्यासाठी खायला एकदम चविष्ट असते आणि जे आपण बाहेर स्नॅक्स खातो तीच चव या चटणीला येते. आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.